अहमदनगरमधील नागापुर खून प्रकरणी 2 आरोपी जेरबंद करण्यात आलेत. अनैसर्गिक संभोग करण्याच्या उद्देशानं दारू पाजत गळा आवळून आणि डोक्यात दगड घालून खून केल्याप्रकरणी अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं आग्रा उत्तर प्रदेश येथून 2 आरोपी जेरबंद केलेत. 23 फेब्रुवारी 2024 रोजी नगर तालुक्यातील नागापूर बोलेगाव फाटा येथील रहिवासी संतोष शेळके यांचा भाऊ मयत संदीप उर्फ बाळू शेळके यास कोणीतरी अनोळखी व्यक्तीनं अज्ञात कारणाकरिता नायलॉन पट्टीने गळा आवळून आणि दगडानं डोके चेहरा ठेचून जीवे ठार मारल्याबाबत संतोष शेळके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police station येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटना घडल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदारांचं पथक नेमून संबंधित खुनाच्या गुन्ह्याचा तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देत पथकाला रवाना केलं. पथकाने घटनास्थळी जाऊन आजूबाजूस राहणाऱ्या लोकांकडे आणि तांत्रिक विश्लेषणाआधारे तपास करत माहिती घेत असताना मयत संदीप शेळके हा 21 फेब्रुवारी 2024 रोजी विशाल जगताप आणि साहिल पठाण राहणार MIDC यांच्यासोबत देशी दारूच्या दुकानात दारू पीत बसलेले होते अशी खात्रीशीर माहिती मिळाली. पोलीस निरीक्षक आहेर यांनी प्राप्त माहिती पथकाला दिली आणि MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी आणि अंमलदार यांना सोबत घेऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना केल्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तात्काळ MIDC police स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांना मदतीस घेऊन विशाल जगताप आणि साहिल पठाण यांच्या राहत्या घरी आजूबाजूला शोध घेतला असता ते दोघे 2 दिवसांपासून घरी नसल्याची माहिती मिळाल्याने त्यांच्याविषयी पथकाचा संशय बळावला. पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पुढील तपास करताना संशयित इसम हे शहागंज मोहल्ला, जिल्हा आग्रा, उत्तर प्रदेश येथे असल्याची खात्री झाल्याने पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन संशयितांचा शोध घेतला असता ते आढळून आल्याने त्यांना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेल्या संशयितांना पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांना त्यांचं नावगाव विचारलं असता त्यांनी विशाल जगताप आणि साहिल पठाण अशी नावं सांगितली. त्यांच्याकडे संबंधित गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता संशयितांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी मयत संदीप शेळके याला अनैसर्गिक संभोग करण्याच्या उद्देशानं जास्त दारू पाजून MIDC येथील बंद पडलेल्या सह्याद्री कंपनीच्या पडके इमारतीत नेऊन मयताचे कपडे काढण्याचा जबरदस्तीनं प्रयत्न करत असतानाच त्यानं विरोध करताच आरोपींनी जवळ असलेल्या नायलॉन पट्टीने गळा आवळून आणि दगडानं डोके चेहरा ठेचून जीवे ठार मारल्याची हकीकत सांगितल्याने आरोपींना MIDC police station येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास MIDC police करतायत. संबंधित कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार तसेच MIDC police स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांनी केली आहे.
दिनांक 23/2 रोजी MIDC परिसरामध्ये संदीप उर्फ बाळू कमलाकर शेळके याचा मृतदेह मिळून आलेला होता. सदर व्यक्तीस नायलॉन पट्टीने गळा आवळून तसेच दगडाने डोके व चेहरा यावर दगड मारून चेहरा विद्रूप केलेला होता व त्यात त्याचा मृत्यू झालेला होता. सदरबाबत MIDC police स्टेशनला कलम 302, 201 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. मारणारे हे अनोळखी व अज्ञात असल्याने स्थानिक गुन्हे शाखा तसेच पोलीस स्टेशन यांचे पथक तयार करण्यात आलेले होते. पथकाने संयुक्तरित्या तांत्रिक विश्लेषण, माहितगार व्यक्ती यांच्याकडून माहिती घेऊन तसेच CCTV फुटेजच्या आधारे काही गोष्टी निष्पन्न केल्या होत्या. त्याप्रमाणे MIDC परिसरातीलच विशाल जगताप व साहिल शेरखान पठाण हे दोघं त्याच्यासोबत दारू पिताना आढळून आलेले होते. त्याप्रमाणे पथकाने दोघंही इसमांना आग्रा येथे जाऊन ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना अधिक विचारपूस करता या तिघही जणांनी, मयत आणि इतर दोघं जण यांनी एकत्र बसून दारू पिलेली होती आणि खूप दारूच्या नशेच्या आहारी असल्याने त्यांना अनैसर्गिक संभोगाची इच्छा झाल्याने ते त्या इसमाला MIDCमधील त्या सुनसान परिसरामध्ये घेऊन गेलेले होते व त्याने ते कृत्य करण्यास विरोध दर्शवल्यानेच त्यांनी त्याचा खून केल्याबाबत कबुली दिलेली आहे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.